अॅडव्होकेट असीम सरोदेंनी शिंदे गटावर गंभीर आरोप केलेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसोबत गुवाहाटीला गेलेल्या दोन आमदारांना मारहाण झाली होती. आमदारांनी हॉटेलमध्ये एअर होस्टेसचा विनयभंग करण्याचा प्रयत्न केला होता असे गंभीर आरोप सरोदेंनी केलेत. तर सरोदे हा उबाठा गटाचा नवा पोपट असल्याचं प्रत्युत्तर शिंदे गटानं दिलं.
आलं, त्यांना त्या गुवाहाटीच्या हॉटेलमध्ये प्रचंड मारहाण करण्यात आली. त्यानंतर आणखी एका आमदाराला मारहाण करण्यात आली. या दोन आमदारांना कोणी मारहाण केली हा प्रश्न पत्रकारांसाठी शोधावा त्यांनी. गुवाहाटीमध्ये ज्या हॉटेलमध्ये थांबले होते तेव्हा कोणालाही इतर ग्राहकांना, इतर कस्टमरला तिथे परवानगी नव्हती, परंतु स्पाइस जेट आणि इंडिगो या दोन एअर कंपन्यांनी आपले काही रूम्स बुक केलेल्या होत्या आधीपासून, त्यांच्याशी त्यांचा वर्षाचा कॉन्ट्रॅक्ट झालेला होता.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
जिथे वरच्या मजल्यावर काही एअर होस्टेसेस राहत होत्या. माझा प्रश्न आहे की त्या हॉटेलमधल्या लिफ्टमध्ये एअर होस्टेसच्या छातीवर हात कोणी नेले? एअर होस्टेसचा विनयभंग करण्याचा आणि लैंगिक अत्याचार करण्याचा प्रयत्न कोणी केला?
असीम सरोदे हा उबाठा गटाला मिळालेला नवीन पोपट आहे आणि याला आता स्वतःची प्रसिद्धी मिळवण्यासाठी काही असे आरोप करणं गरजेचे आहे म्हणून ते केलेले आरोप आहे. त्या आरोपामध्ये काही तथ्यही नाही. आता उबाठा गटाला अशाच लोकांची आवश्यकता आहे आणि असेच लोक त्यांच्याकडे आता भरती जी सुरू आहे ते अशा लोकांची. उठा, आरोप करा, प्रसिद्धी मिळवा आणि आमच्या पक्षाचं नाव घ्या. ही जी लाचारी या लोकांनी पत्करली ना, या लाचारीमुळे हा पक्ष खड्ड्यात चाललाय.